बघा, 385 मीटर लांबीची रेल्वे एका व्यक्तीला 22 सेकंदात ओलांडते सर, तर त्या रेल्वेचा ताशी वेग किती? प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, हे सूत्र अंतर बराबर वेळ गुणिला वेग या सूत्रासोबत 5/18 गुणिला का घ्यायचे असा प्रश्न मनामध्ये पडला असेल. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. आणि रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग या घटकावरील प्रश्न सोडवत असताना हे सूत्र पक्क पाठ करा. इथं एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जसं की अंतर म्हणजे लांबी. लक्ष द्या, आता या भागामध्ये ही दर्शवलेली रेल्वेची लांबी आपल्याला मांडायची. समोर 22 सेकंद हा वेळ, त्या रेल्वेचा वेग माहीत करून घ्यायचा, म्हणून रेल्वेचा वेग उदाहरणार्थ एक्स आहे असा आम्ही गृहीत धरू. बे नम 18, बे 11 22, म्हणजे 385 बराबर 11 गुणिला एक्स गुणिला 5 गुणिला 5, छेदस्थानी हे 9 उरले. 385 बराबर 11 पाची 55, त्यासोबत एक्स गुणिला छेदस्थानी 9. 385 कडे येताना 9 गुणिला तर 55 भागीला स्वरूपात का मांडावे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत छेदस्थानी असेल अंशस्थानी, अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडावी लागते. ह्या काही गोष्टी. हा भाग गेला सर 7 न, म्हणजे 7 गुणिला 9 बराबर एक्स, अर्थात हा गुणाकार 63 किलोमीटर प्रति तास. ही एक्सची किंमत, एक्स म्हणजे त्या रेल्वेचा वेग किती यासाठी गृहीत धरलेलं चलपद, त्याचं किंमत आली 63 किलोमीटर प्रति तास. अर्थात त्या रेल्वे गाडीचा ताशी वेग 63 किलोमीटर प्रति तास. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.